नमस्कार मित्रांनो, कहाणीतला फिरस्त्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, माकडांसोबत घालवलेले क्षण सुंदर आणि खूप आनंददायक असतात बरं का, कारण माकडे खूप चपळ आणि खोडकर सुद्धा असतात आणि हुशार सुद्धा तेवढेच असतात. त्यांच्यासोबतचा अनुभव नेहमीच हा मनोरंजक असतो. मित्रांनो, मी जिथे जातो तिथे मला माकडं दिसले की मी त्यांचे नेहमीच व्हिडिओ आणि फोटो काढतच असतो, कारण मला ही आवड म्हणजे ती एक सवयच झालेली आहे. माकड पळताना खेळताना दिसला की तिथे माझा मोबाईलचा कॅमेरा लागलाच म्हणून समजा. झाडावरून किंवा छतावरून त्यांची फटाफट उड्या मारण्याची आणि एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर जाण्याची ही सवयच खूप छान असते. त्यांच्यातली एक प्रकारची कलाच आहे बरं का. हे दृश्य खूप स्फूर्तिदायक आणि सुंदर वाटते. त्यांचे निष्पाप हावभाव आणि खोडकरपणा बघून हसू आपल्याला आवरणारच नाही बरं का. त्यांच्यातली माया आणि प्रेमळ क्षण, माकडं आपल्या पिलांना पोटाशी घेऊन फिरतानाचे हे दृश्य खूप प्रेमळ असते आणि सुंदर पण असते. त्यांच्यातील नैसर्गिक मायेचा हे दर्शन आपलं मन शांत करते. त्या पिल्लांची उत्सुकता, लहान माकडांना भीती आणि उत्सुकतेने माणसांकडे पाहण्याचा आणि त्यांच्या आजूबाजूला खेळणे हा खूप गोड अनुभव असतो. कधीकधी माकडे एका उंच फांदीवरून किंवा दगडावरून बसून सूर्यस्नान करत असतात. त्यांच्या चेहऱ्यावरचा शांत भाव आणि निसर्गाशी एकरूपता अनुभवणे खूप सुंदर वाटते. त्यांच्या डोळ्यांमध्ये असलेले प्रश्न आणि कुतूहल आपल्याला स्पष्टपणे दिसत असते. तुम्ही त्यांच्याकडे पाहिले की तेही तुमच्याकडे पाहत असतात बरं का. हा एक प्रकारचा अव्यक्त संवाद आहे. तुम्हाला जर स्वतःच्या आठवणीबद्दल बोलायचं असेल तर तुम्ही त्या क्षणाचे थोडक्यात वर्णनसुद्धा करू शकता. धन्यवाद मित्रांनो.